माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या शपथविधी झाल्यानंतर या आनंदोत्सव साजरा करण्यासाठी भरपूर नागरिकांनी अगदी जल्लोषात उत्साहात साजरी केली आहे. लोकसभा निवडणुकीत एन डी ए आघाडीला मिळालेल्या अभूतपूर्व विजयाच्या पार्श्वभूमीवर नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा देशाच्या पंतप्रधानपदाची शपथ घेतली. राष्ट्रपती भवनात झालेल्या शपथविधी सोहळ्यात नरेंद्र मोदीजी यांनी ईश्वराच्या नावाने शपथ घेतली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी शपथ दिली. दरम्यान राजनाथ सिंह, अमित शहा, नितीन गडकरी, जे पी नड्डा, शिवराज सिंह चौहान, निर्मला सीतारामन, एस जयशंकर, मनोहरलाल खट खट्टर, एच डी कुमारस्वामी, पियुष गोयल आणि इतर अनेकांनी केंद्रीय मंत्री म्हणून शपथ घेतली. राष्ट्रपती भवनात पार पडलेल्या या दिमाखादार सोहळ्यात देश विदेशात मान्यवर, उद्योगपती मुकेश अंबानी आदींनी बॉलिवूड अभिनेता शाहरुख खान, अक्षय कुमार, रवीना टंडन, राजकीय नेते आणि विविध राज्यातील मान्यवर यावेळी सहभागी झाले होते. या शपथविधीच्या आनंदोत्सव जल्लोत्सव साजरा करण्यासाठी सर्व ठिकाणी निपाणीसह आजूबाजूच्या सर्व ठिकाणी फटाक्याच्या आतिषबाजींनी कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा केली आहे. सर्व ठिकाणी जल्लोत्सव साजरा झाला. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा.
मैं नरेंद्र दामोदर दास मोदी ईश्वर की शपथ लेता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा।